आपण पाहत आहोत Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.
आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांना विनंती करायला आलेली आहे. लोकसभेमध्ये आपण सर्वांनी कुणाल बाबांनी आपल्याला सांगितलं की ताईंना आपल्याला लोकसभेमध्ये प्रचंड मताधिक्याने निवडून जायचं आहे आणि आपण सगळ्यांनी मला आशीर्वाद दिले, मतदान केलं, त्याबद्दल मी आपली आज मी आपल्याला विनंती करायला आलेली आहे की ज्या पद्धतीने आपण मला आशीर्वाद दिले, मतदान केलं, तसेच आशीर्वाद मतदान रूपी आपल्याला आपले सन्मान्य आपले उमेदवार आमदार कुणाल बाबा पाटील यांना आपल्याला करायचे आहे. येत्या वीस तारखेला त्यांच्या दोन नंबरला पंजा निशाणी आहे आणि त्या पंजा निशाणीवरती आपलं बटन समोर दाबून त्यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा अशी मी आपल्याला विनंती करायला आलेली आहे. कुणाल बाबा पाटील हे रोहिदास दाजी साहेबांचे चिरंजीव आहे, आपल्याला माहिती आहे. यापूर्वी या धुळे ग्रामीणचा विकास दाजी साहेबांनी अत्यंत चांगल्या प्रकारे केला. या ठिकाणी सांगण्यात आलं, अक्कलपाडा धरणाचे प्रणेते दाजी साहेब आहेत. अनेक सिंचनाच्या योजना असतील, त्याचप्रमाणे रस्ते असतील, विविध सामाजिक सभागृह असतील, दाजी साहेबांनी संपूर्ण मतदारसंघात नाही तर मंत्री म्हणून महाराष्ट्रामध्ये त्यांनी मोठं काम उभं केलं. त्यांचा.
सर्वांना खूप खूप धन्यवाद देणार आहे की आज बुरझड गावामध्ये एवढी मोठी सभा झाली. मला त्या दिवसाची आठवण आली की जेव्हा दोन हजार चौदा मध्ये बुरझडमध्ये आपण सभा घेतली होती आणि अशीच मोठी सभा तुम्ही बुरझडमध्ये केली आणि त्या निवडणुकीमध्ये मला तुम्ही अठ्ठेचाळीस हजार मतांनी निवडून दिलं, ही आठवण मला आज या ठिकाणी झालेली आहे. आणि त्यामुळे मला आज पुन्हा एकदा आत्मविश्वास त्या ठिकाणी निर्माण झाला की प्रभू श्री रामाच्या या रांगणामध्ये जेव्हा सभा होते आणि तुम्ही जेव्हा माझ्या डोक्यावरती हात ठेवता तेव्हा प्रचंड मोठ्या मताधिक्याने तुम्ही निवडून देण्याकरता मला तुम्ही विधानसभेमध्ये पाठवता. मला दोन हजार चौदा एकोणावीस मध्ये तुम्ही विधानसभेत पाठवलं. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने सन्मान्य दाजीसाहेबांनी जे विकासाचं वातावरण या तालुक्यात निर्माण केलं तेच वातावरण पुढे न्यायचं काम मी आपल्या आशीर्वादाने केलं.
या तालुक्यामध्ये विविध प्रश्नांचे विषय मांडले. या तालुक्यामधल्या प्रत्येक घटकाला न्याय मिळाला पाहिजे हे काम केलं. या तालुक्यामधल्या सर्वसाधारण प्रत्येक गावामध्ये जेवढी जेवढी विकास कामं आपल्याला करता येतील तेवढी केली. आज सरांनी या ठिकाणी मोठी यादी वाचून दाखवली आणि जे लोक असं म्हणतात की तुमच्या कुणाल बाबांनी काय केलं, तुमच्या आमदारांनी काय काम केलं, कोणीतरी तर माझ्या सभेमध्ये म्हणत होतं म्हणजे निष्क्रिय आमदार म्हणतो, त्या लोकांच्या तोंडावरती ही यादी जेव्हा फक्त एकट्या बुरजड गावाची जाते तेव्हा त्यांच्या थोबाडामध्ये बसल्याशिवाय राहत नाही, हे तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो आवर्जून. आणि त्यामुळे अशी आठ आठ नऊ नऊ दहा दहा कोटी रुपयाची कामं ही प्रत्येक गावामध्ये त्या ठिकाणी आपण करून ठेवलेली आहेत. आणि सरांनी सर्व कामांची यादी वाचली, परंतु एक काम सांगायचं सर राहून गेले की मागच्या पंचवार्षिकमध्ये मी या तुमच्या बुरजडला सब स्टेशन सुद्धा मंजूर करून दिलं होतं आणि एकाच वेळी बुरजड आणि सोनगीरचं सब स्टेशनचं काम आपण चालू केलं. आणि त्यामुळे प्रचंड मोठे काम आपण या संपूर्ण तालुक्यामध्ये करायचं काम केलंय. आणि त्यामुळे आज जे लोक आपल्या मागे प्रचंड मोठा प्रतिसाद उभा करतायत, मोठी ताकद उभी करतायत, त्याचं कारण आहे की लोकांना दिसतंय की गेल्या दहा वर्षामध्ये, गेल्या पाच वर्षामध्ये या माणसाने काम केलं. आणि त्यामुळे मित्रांनो फार सुंदर वातावरण तालुक्यामध्ये निर्माण झालं. आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने तुम्ही जेव्हा डोक्यावरती हात ठेवून द्याल, वीस तारखेला निकाल आपण मतदान कराल आणि तेवीस तारखेचा गुलाल हा आपलाच असणार आहे, हे तुम्हाला आवर्जून या ठिकाणी सांगून जातो.
सूचना नक्की कळवा. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा Garjana Maharashtrachi. विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.